कवच वाट बघायला होती. अय, झालं का ना तुझं? हाय का?
आले आले.
कुठं चाललात दाजी?
चल की लवकर. हा श्रीगोंदा जाऊन येतो.
कुठं चाललात?
का हो? होतं असं.
आई दाजी मला यायची ना, यायची ना दाजी, येऊ द्या की राव.
काय तुझं काय काम आहे?
काय माझं येऊ द्या ना.
आमचं काम येतो ना तुला का?
आई पण येऊ द्या की.
अरे इथं घरी थांब की, कोण नाही घरी,
न- नको नसू द्या, कोण खातोय घराला?
गुरं आहे तिथं मा- आपल्या माग.
असू द्या, नको माझी यायची. येऊ द्या ना राव.
हाय का? ऐकतच नाही.
तर का
गप तू.
मग पिरम्या सांग की ऋषी लगेच होतं बा श्रीगोंद्याला जायचं त्यांचं काम आहे माझं. तुला काय खायला आणायची का?
नाही नाही यायची ना, खायला नको मला काय यायची नाही, काहीच नको.
हाय का सांग की तुला काय आणायची? त्यांचं नको ऐकू, माझं मला सांग तू काय आणायची?
नाही काय नाही नाही.
काहीच नाही आणायची.
ऐक ना, गुरांना खायला वगैरे आणून ठेवलेलं आहे ते सगळं टाक त्यांना दुपारी
हा
त्याला वय
गेले. हा
जा, मी नसतं टाकीत.
तू सांग बरं त्याला,
त्याला काम सांगत तुम्ही
मग कोण करीन?
हाय का?
हा तुझ्या पद्धतीने सांग, तुझंच ऐकून.
बरं आई बा काढून ठेवलेले फक्त नाही का खायला टाकायचं बाकी काय नाही. पाणी बी नाही कितीच फक्त नाही का त्यांना पाच फक्त. कुठं जाऊ नको बरं का, घर मोकळं नको सोडू एकतर.
नाही नाही टाक
लगेच येते पाच मिनिटात.
तू म्हणून टाकतो नाही. दाजीचं काय?
बस चल. कसं आहे
लेकराला जरा नीट प्रेमाने सांगावा.
दाजी मोबाईल द्या की, इथं रेंज नाही राव.
द्या की जरा लेकराला मोबाईल.
काय आला?
द्या की, इथं रेंज नाही, मग काय करू एकटं? मोबाईल नुसता बादगाडा, नुसता मोबाईलचं काय करायची
बरोबर बोलते ते.
अरे मोबाईल मध्ये काम आहे मला, तिथे फोन करायचे मला ते.
आपण? काय नाही काम द्या. काय कोणाला फोन करायची?
हाय का? तू सांग बरं तुझ्या पद्धतीने.
बस जाऊ दे, काम आहे त्यांचं.
काय राव.
लगेच येतो बघ तू इथं बस आणि कुणा कुठं जाऊ नको बरं का, कोणी
बर
खायला टाकशील ना? खायला
सांगितलं तर.
हा बघ मोबाईल दिला टाकीन.
टाकशील का त्यांना? खायला टाक त्यांना. हा कर, येडवण नको करू मला, काय करू नको हो,
नाही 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 नाही
ते काय करणार आहे त्याच्यामध्ये?
पण मेसेज फिसेज करशील.
नाही नाही.
बस कर.
हॅलो, कुठे आहे रे? काय करतो? पैसे दे ना तुला, पैसे दिल तर मी. काय राव यो असं असतो का कुठं राव? तू म्हणला होता महिन्याने देतो, दहा महिने झाला पैसे घेतलेलं. नाही नाही माझी ती बाकीचं काही सांगू नको मला, मला पैसे पाहिजे. हा इकडं नितीन दाईच्या इकडे आलेलो आहे मी, मला पैसे पाहिजे. तू नको मला आता शहाणपणा शिकू. हा उद्या पैसे पाहिजे कसल्या परिस्थितीत नाही तिथं येऊन कानसाठ हानी मी तो. आणि मला परत सारखा सारखा फोन करायला नको लावू. बाकीच काय मधून धायतक नाही मला. हा तसं सांग, उद्या पैसे पाहिजे. हा ठेवू का?
इकडे इकडे ना.
का हो?
त्या अजय दाबाचं त्यांचं घर कुठे?
हो मला नाही राव माहिती. कुठून आलात तुम्ही?
आम्ही श्रीगोंद्याहून आलो. काय नाही त्यांच्या कळालं शेळी काय नाही वाटत शेळ्या त्यांच्या, त्यासाठी बघायला आलो.
हा होय, व्यापारीत का तुम्ही?
हा व्यापारी
ती आमची बघा ना मग केवढ्याला घेता काय.
द्यायची की तुमची?
हा मग
सांगा बरं केवढ्याला द्यायची?
हा, बोला तुम्हीच बोला,
नाही नाही सांगा सांगा तुमची शेळी केवढ्याला द्यायची सांगा.
सांगा ना तुम्ही, सांगा ना.
तुमचा माल आहे, तुम्ही सांगितलं पाहिजे.
अहो तुम्ही सांगा, तुम्ही एक सांगा मग आम्ही मागतो राईट केवढ्याला घ्यायची.
आठ हजार रुपयाला.
आठ हजार असते गेला काय ह्याच्यात आठ हजार सारखं आहे का राव?
हा मग अहो गाभण आहे ती, ती उद्या दोन करड होते ना तिला, करड जाते पाच पाच हजाराला राव.
अहो का पण मग उद्या होणार पण तिची आज किंमत नाही ना, ते उद्या जाणार तिला सांभाळायची, तिची येणार तिला टाइम आहे तिला अजून भरपूर.
अहो पण करड जाते पाच पाच हजाराला, तिची दहा हजार किंमत होईल.
नाही नाही काय खाटी दिसते काय आहे काय पोट बीट बघा की कायच का आपण.
मग अहो सुटेल ना राव, गाभण आहे ती.
नाही नीट सांगा नीट सांगा.
नाही नाही सांगा तुम्हीच सांगा.
चार हजार रुपये देऊ तिचे, चार हजार.
यार एवढं असतात का?
अहो तिचं काय असतं त्याच्यामध्ये?
अहो द्या कमी जास्त करून द्या, आठ करा, सात करा, सात करा.
नाही नाही एवढं होत नाही, ते चार होते ते चार.
नाही नाही सात करा,
अहो, तिची किंमत नाही तिची तेवढी.
पाच करा, जाऊ द्या.
बारीक आहे शिर्डी.
पाच हजार करा राव, पाच हजार करा शेवट, जाऊ द्या. करा पाच हजार करा, जाऊ द्या. का फुकट घेऊन जायची?
नाही फुकट काय करायचे आम्हाला, दहा येऊन आम्ही व्यापार करतो आम्ही असं लोक दहा येऊन नाही शाळा नेतो फक्त.
दहाव्या सकट न्या भाऊ, तसं नाही असलं तर. हा मग द्या पाच हजार द्या, चला देऊ.
हा आम्ही पूर्वीपासून आलो आम्ही शाळेचा व्यापार करतो, लय किंमत राव, एवढी किंमत नाही याची.
नाही राव हाय पाच हजार आहे द्या, बरोबर आहे पाच हजार न्या, पाच हजार द्या, बरोबर आहे पाच हजार.
नाही नाही
होय जमतंय सांगा.
बरं द्या चला.
हा द्या चला.
आणि इथं अजून कोणाचे असले सांगा आम्हाला. हा हा
हा नक्की द्या पैसे आधी. हा पैसे
हा
हा हा, पैसे देऊ ना, रोख देऊ
द्या आधी.
पैसे दे त्यांचं.
पैसे. ओके, घे पैसे.
हम्म दे मोजून दे, कॅश दे. चार पाच साठी खळखळ करा माणसं नाहीत आम्ही.
हा हो पैसे.
जरा घे, हे धरा.
हा
दोन तीन पिढ्या झाला आम्ही धंदा करतो शेळ्यांच्या, रोख रोकड्या पैशावर धंदा करतो आम्ही, असं उधार पाधार नाही करीत.
मग ठीक आहे.
आज चार पाच साठी अशी कळकळ नाही घालायची परत.
अहो, सातच येत.
एकदम व्यवस्थित आहे तीच किंमत त्याची.
नाही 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 साडेतीनच झाले ही.
चार पाच साठी काय कळकळ घालताय राव, त्याची किंमत दे.
नाही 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 पाचशे नाही नाही
अजून पाचशे रुपये द्या, चला जाऊ द्या मग त्यांना,
हा
सगळं द्या.
लय वाजत त्या शेळीचं. नाही नाही द्या पाचशे.
नाही नाही सगळं द्या.
हा आणि चला गाडी
काय नाही हो नाही मग
आहे आहे आहे.
मांडा शेळी, चला
मग नाही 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 जमणार नाही हो. तुम्ही करा पाच करा. नाही आज पाचशे नाही राव, नाही नाही अहो नाही तसं नाही.
द्या पाचशे देऊन टाका, चला जाऊ द्या. काय पाचशे कळकळ नाही तिची व्यवस्थित किंमत नाही, राहू द्या मग कॅन्सल करा. चला परवडतंय का द्यायची तुम्हाला एवढ्यात?
नाही नाही पाच द्या.
द्यायची का?
नाही नाही पाच द्या ना शेवट राव, तुम्ही काय आज करताय?
नाही नाही एवढ्यात त्याची किंमतच आहे शेळीची.
नाही नाही पाच द्या.
हो चला देऊन टाका त्यांना. आणि सोडा धावून गाडी मांडू लागा, चला बरं चला सोडा.
हा चला.
भाई राहू दे, चार पाचशे रुपयासाठी कळकळ करता राव.
हाय काय तुम्ही मग.
आणि परत कुणाच्या असल्या सांगा शाळा इथं काय किती असू द्या, रोख घ्या ना रोख आपण सगळ्या, एक नाही.
हा नक्की. हा चला चल.
चला राहू द्या मग गाडी मांडू लागा.
वळून घे गाडी.
हो येते. काय झालं, गाडी पण पडली काय?
हा ना राव
हा हा जाऊ द्या.
जंप पकडली का? कुणाच्या असल्या सांगा परत.
हा नक्की नक्की जाऊ द्या.
हा.
एकटंच बसला असेल पोरगं. काय करते काय माहिती.
हा तुला तुला सगळी काळजी त्याचीच घरी तर घेऊन जाईल.
आणि मग एकटं बोर झाला असेल पार.
मी आलो.
ओ भया, लवकर या.
ते कुराला खायला प्यायला टाकावं लागलं ना हो.
टाकलं असेल लेकरांना, तुम्ही एवढं सांगितलंय म्हणलं त्याला.
टाकतोय. मला नाही भरोसा तो येऊन त्याच्यावर बी.
मग
तुला त्याचाच पुळका येतो फक्त.
तुम्हाला नाही भाव.
लवकर जा का असाल तिकडे पुढं.
हम्म, या लवकर तुम्ही. होय ऋषी, मी काय म्हणते, दिवसभर काय केलं तू?
हा काय काय नाही, झोपलो गडीभर आणि गडीभर पबजी खेळलो.
पबजी काय असतं रे ते?
हा गेम असते भारी असते हा बाई.
होय, लय भारी.
हा हा काय आलं तुला कुठं मोबाईल आहे?
होय, मला शिकवशील का रे? मोबाईल नाही, तुझ्या दाजी तर काही मोबाईलच देत नाही बघ मला.
मी देऊ की एखादा घेऊन?
तू आणि तू कुठून आणायचं रे?
मग लय पैसे आहेत आपल्याकडं.
तात्यांनी पैसे पैसे दिले काय तुला?
नाही नाही हाय तर.
मग खरंच काय?
हा का
नको बाबा, तेच देत नाही तर इकडून
काय केलं आज श्रीगोंद्याला मग?
काय नाही. यांचं काम होतं उलसक आणि म्हटलं मग त्यांच्या ते तर मला काही नेत नाही आणि घरातलं सामान पण संपलं होतं.
हा
म्हणलं मग त्यांच्या संग गेले तर घेऊन ये. आणि आज आंबे आणले, मग तुला चांगला रस करून हे करते.
हा आणखी खायला काय आणलं दुसरं?
खायला वय बटर आणल्यात, खारे आणल्या, तुला आवडत ना?
हम्म बटर नाही आवडत मग वडापाव आणायचा ना.
अरे मग आधी सांगायचं की तुला विचारलं होतं की मी तुला काय पाहिजे आणि काय नाही.
का काय आठवलंच नाही.
होय जाऊ दे, मी त्यांना सांगन आता आणायला.
हा कुठे गेल्यात दाजी?
येतात किती ते म्हणजे होय पुढं काय घास कापायचा होता ना.
हा
मग म्हणलं तू आहे ना, गुरांना पाणी बिणी पाजलं होतं का? घर मोकळं नव्हतं ना सोडलं?
हा सगळं केलं. नाही नाही मोकळं सोडलं.
त्यांना एक तर मोकार घर सोडलेला आवडत नाही तुला माहिती.
हा नाही नाही मोकळं नव्हतं सोडलं.
तुझ्या जीवावर टाकून गेलतो आणि त्यांना ना राग येईल असं वागत नको जाऊ बरं का.
नाही नाही
जरा पिरमात घेत जायचं, पिरमात घेतलं ना
दाजी ऐकतच नाही तर कसं काय केलं तरी.
अरे त्यांना थोडासा लाडीगुडी लावायचं बघ, ते लगेच हे करीत सगळं ऐकत.
काय तुझं ऐकत असते माझं नाही ऐकत.
काय ऐकत यार, पण आता उलच लाडीगुडी लावलं का होतंय सगळं नीट. तू नाही का त्यांना जरा पिरमात घ्यायचं बघ, ते सगळं ऐकत जाते तुझं.
हा बर ऐकत आहे का पण?
आणि मग आता तू एकुलता एक मेव नाही, मग त्यांना ऐकावं नाही लागणार मग. आणि नाही ऐकलं तर मी आहेच की मग.
हा तेवढं आहे.
आणि मग ते पेपरचं काय झालं रे तुझ्या? पेपर कसे दिले तुला?
काय नाही पेपर रद्द के रद्द केले ना आता हे लॉकडाऊन मुळे.
रद्द झाले वय?
हा
अगं बाय, आणि मग आता कसं र पास होय?
आता पास. हा
पण तू अभ्यास केलता का?
हा अभ्यास केलता ना.
तेच म्हणलं, एक तर तू नापास बिपास झालं ना तर हे माणूस मलाच बोलत बसल म्हणशील बघतोय भाऊ, आणि लाड करायचा म्हणती त्याचा.
नाही नाही अभ्यास केलता ना पण पास का नाही आता सगळ्यांना.
होय, पुढचा अभ्यास करीत जा बरं का तू.
हा हा
एक तर ते मला बोलले ना तर सगळं ऐकून घेत बसावं लागेल मला. तर माहिती त्या माणसाचं तोंड एकदा चालू झालं का गप नाही.
नाही नाही हा नाही नाही मोबाईल आहे.
काय वाजलं ग? काय बाबा, मला तर कळतच नाही त्याच्यातलं काही.
तुलाच म्हणतोय घेऊन देऊ का?
हम्म, तू घेऊन दिल्यावरती मग काय बघायचं, ते माणूस नाही टिकू देईन होय मोबाईल ते.
आणि
झाला घास कापून बस ती नुसती.
हा,
अहो बसले कुठं कापलाय की एवढा?
हा गुरांना पाणी पाजलेलं आहे.
अन मग
ती एक पांढरी शिळी दिसेना मला.
शेळी दिस ना
शिळी दिसा ना मला पण नाही दिसली राव दुपारपासून.
सोडल्या त्यांनी शेळ्या,
हा सोडल्या तिथं रस्त्याच कडल बांधल्या होत्या.
मग काय झालं?
आता मला काय माहित, मी गेलो लगविल निघून आणि मग गेली कुठं, पण परत मला पण नाही दिसली.
असं क्या इथंच कुठं जायची तवा?
मग मलाच कळा ना का तुझी एक शानी का?
मग पाहिलं नाही काय तुम्ही तिथं घरापाशी?
तू जाऊन बघ बरं, तुला कळण. म्हणजे आज मी सगळीकडे बघून आलोय म्हणून सांगतोय.
हाय का आता?
अहो नाही दाजी, मला पण दिसली नाही दुपारपासून.
तू कुठे गेलता?
लगविल गेलो तुम्ही.
तुला दमच नव्हता होय.
अहो दाजी निदान लघवी तरी करून द्या राव.
का असं काय बोलता हो तुम्ही लेकराला? तरी काय मुताय पण जावा नाही का आता? काय पण गतीच करते बाई.
तू त्याची पाठ राखण करते, ती शेळी गेली राव, आता मी काय करणार?
काय दाजी,
हा पण तुला तुला काय वाटणार का त्याचं?
अहो काय करणार आता, मला काय माहित कोण नेली.
अहो असं तिथंच बांधली असेल लेकरांनी. ते कुठं गेलाय घर सोडून?
घे त्याची बाजू तूच.
तुम्हाला तर नुसतं नुसतं
अहो दाजी काय राव,
अरे पण तुला ऋषी कळत कस काय नाही?
एवढा तर दिसला.
आता शेळी रस्त्याला बांधली, मग तुझ्या बराशी एकच दिवस गेलतो राव आम्ही फक्त दुपारपर्यंतच.
अहो पण बांधली. अहो पण मला नाही माहिती
अहो तिथंच असेल ती. हाय ना, तू कुठं गेला नाही ना?
कुठंच नव्हतं गेलो, लगविल गेलो. आता नेली कोणीतरी, आता मी तरी काय करणार आहे, नेली असती तरी.
कोण आलता का घ्यायला?
नाही कोण नव्हतं आलं.
तुम्हाला तर दिसतच नसेल, समोर असलं तर तुम्हाला काही दिसत नाही.
रस्त्याला बांधायची लक्ष द्यावं लागतं. रस्त्याला गेली टापकुनी गाडी उचलून नेलो.
अहो पण लघवीला पण नाही जायचं का मग?
एक तर माणसं गाड्या उचली नेते टापकुनी, काय कळण का काय कुठं गेली काय काय? आता कोणी बघायची ती?
पैसे कुठं ठेवली तू?
मी रस्त्याच कडल बांधली होती, मी काय घेऊ आता?
तू लक्ष नाही ठेवलं वय?
मुतायला गेल्यावर जात कोण आता, काय मुताय पण नाही जावं सुख आणि मुतून
बघतोय पद्धतीने तुला
तुमच्या डोळ्यासमोर
पण देत नाही तर.
मुद्दे पडले त्याचं.
असलं तुम्हाला कधी दिसत का? तेच असेल.
चल चल तू चल, तू दिसते दिसते.
अहो असं काय करताय?
अहो दाजी काय राव, काय भांडण खेळता?
मग खरं काय ते सांग,
अहो खरंच नाही मला माहिती राव.
अहो असं तिथं बघून येऊ आपण वाटलंच तर.
कस काय माहित नाही तुला?
असं हे दिसत हे करता तन तन केल्याने काय होतंय वय? तुमचं तर नुसतंच असं असतं.
काय राव म्हणजे मला जेडात काढा राव तुम्ही.
अहो दाजी येडत काढायचं काय तो?
हाय का आता ह्याच्यात काय येड्यात?
मुताय पण जावा नाही का आम्ही?
अरे मग अशा रस्त्याला कुठं बांधलं गेले लांडगा फेडगा उचलून तर कुणी बघायची ती?
कस काय नाही लांडगा दिवसाने येईल का?
मग कोणी नेली?
आता मला काय माहित कोण नेली.
आता इथं गोंधळ घालता वय तुम्ही?
पकड मोबाईल, चल.
जरा हा
हाय का असं देखील लेकरं का असलं तर काय होतंय का?
राहील चार्जिंग गेला
आता मी तरी काय करतो, दुपारीच गेली संपून, आधीच किती होती तवा,
थोडी तर ठेवा नाही पाच दहा टक्के.
काय आलं पाच दहा टक्केच होती.
काय लागत तुम्हाला?
आता ती बी तुला सांगा काय लागते.
हा मग
सकाळपासून मोबाईल त्याकडे होता, तुला माहित नाही फोन येतात ना म्हणून.
नका कटकट घालू गाड्या. एक दिवस लेकरांनी फोन नाही घेतला की लगेच लगेच हे करायला लागले तुम्ही.
काही बोललं कट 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 कसं काय वाटतं तुला?
आज आज कुठं दाजी?
लावलं ना रडायला लेकराला माझ्या. गप तू गप गप. हाय का तुम्हाला तर काही अक्कलच नाही बाया. माझ्या भावाला रडायला लावलं.
मलाच कळना, मलाच कळना, मलाच कळत आहे सगळं. जा तुम्ही बघा शेळी तुमच्या पद्धतीने पटले का बघा.
हम्म तुम्हाला तर नाही काय कळतच नाही, लेकराला रडायला लावलं.